मोडग पोरी दिंड्याची लांब दोरी, माका तोडग पोरी माक्याला पीक भारी, माका तोडग पोरी माक्याला पीक भारी, माक्याला पीक भारी, माक्याला पीक भारी. कोंबडा आपल्या संस्कृतीचा प्रसार स्वत्व जपत जपत सर्वत्व व्हावा आणि रामराज्याची सकाळ व्हावी हीच योगसखींची मनीषा सांगणारा कोंबडा, अक्काबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, घालीन म्हणतो चारा घालीन देईन मी पाणी, आणि मग आरवेल कसा? कुकुच को बाई कुकुच को, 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 कुकुच को बाई कुकुच को. आणि अशाही वातावरणात आनंदाचे, प्रसन्नतेचे, सत्प्रवृत्तीचे, सदाचाराचे गाठोडे सगळ्यांकडे असावे ही प्रार्थना आहे. पाठीमागे. गाठोडे घातलेले. सुकृताचे गाठोडे झालं गेलं विसरा सारे, हाताची पाची बोटे सांभाळून घ्या रे, क्षमा मागून सर्वांची चूक भूल पदरी घ्या रे, कृतार्थ जीवनाचे मर्म हे सारे. सुप वाजले सुप वाजले शेवटी मुखी पती नम यावे, शर्वरीच्या उखाण्याने शेवट करूया रे, शर्वरीच्या उखाण्याने शेवट करूया रे. तामंट पेली परात पतेली घ्या कोणी चमचा, तामंट पेली परात पतेली घ्या कोणी चमचा, तामंट पेली परात पतेली घ्या कोणी चमचा. मला वाटतं इथे आयोजकांचे पण आपण आभार मानूया आणि ह्या सगळ्या योगसखीच्या सगळ्या सख्या, आत्ता नावं हे सांगण्यामध्ये मला वाटतं वेळ मी घालवत नाहीये, कारण ह्या सगळ्या सख्या आणि आमचे हे सखे या सगळ्यांच्या वतीने मी सर्वां आयोजकांचे आभारी आहे. आणि योगसखी महिला मंडळ डोंबिवली पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानते आणि कार्यक्रमाचा आपण आता शेवट करूया. झेंडा आमुचा प्रिय देशाचा फडकत वरी महान, झेंडा आमुचा प्रिय देशाचा फडकत वरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम.
मातीतून उधळे संस्कारांची ठेव, मातीतून उधळे संस्कारांची ठेव, हा नव्या जुन्याचा सख्या घालिती मेळ, योग सखींचा खेळ. भारत माता की जय, महाराष्ट्र जय भारत. धन्यवाद.
आणि मित्र हो, मी विनंती करतो आपले आगरी युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी यांना विनंती करतो, तसेच गुरुनाथजी उलवेकर आणि ताई, खूप छान असा कार्यक्रम झाला आपला कार्यक्रम. तुम हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम आपण विविध मराठी चॅनल्सवर पाहिला असेल. कल्याण डोंबिवली शहर असो, महाराष्ट्रामध्ये यांचा कार्यक्रम चालतो. ताई हॅलो,
हां, झी मराठी कार्यक्रमवरती तो कार्यक्रम झालेला होता. सतत तीन वर्ष आम्ही फर्स्ट प्राइज विनर्स आहोत आणि बऱ्याचशा ठिकाणी आम्हाला फर्स्ट प्राइज मिळालेले.
उपस्थितांनी जरा जोरदार टाळ्या वाजवा.
खरं सांगायचं तर मनसुबा खूपच होता. याच्या पुढे आपण लक्षात घेऊ की आणखीन बरेचसे खेळ जे आहेत ते आम्ही नक्कीच दाखवायला पुन्हा एकदा येऊ शकू.
आणि खरोखर या कार्यक्रमाच्या द्वारे विसरत चालल्यात आपल्या जे खेळ आहेत, आपली संस्कृती आहे, परंपरा आहे, याला जे विसरत चालल्यात ते तुम्ही त्यांना आठवण करून देता तुमच्या कार्यक्रमाद्वारे.
धन्यवाद.
खरोखर तुमचे आम्ही खूप आभार मानतो तुमच्या आगरी युवा प्रतिष्ठानच्या वतीने. तुमचं आहे
सगळी टीम इकडे यायचे. खरं तेच मी सांगितलं होतं की नावं सगळ्यांची तोपर्यंत हवं असेल सांगते.
हा
मस्कर काका तबल्यावरती आहेत, सुश्रुत जोशी आहेत, खर्चे काका आहेत, गाणं म्हणणारे सुधीर काका आहेत, सगळेजण इकडे आहेत.
सर्व टीम
नाव मला मगाशी सांगायचं होतं, फक्त म्हटलं तुमचा वेळ किती आहे म्हणून मी सांगितलं होतं.
नाही नाही तुम्ही नावं घ्या, तुमचा सत्कार करायचा आहे आम्हाला.
द्या लवकर. मुग्धा जोशी आहे, उर्मिला, ज्योती, राधिका, श्रुती राणे, आकांक्षा. मी खरंच एकदा पुन्हा एकदा सांगू इच्छिते की ह्याच्यातल्या सगळ्या सख्या कोणी तशा प्रोफेशनल जरी नसल्या तरी घरदार सगळं सांभाळून, पाहुणे वगैरे सगळं सांभाळून, दुपारच्या वेळा प्रॅक्टिस करूनच आम्ही सगळे आहोत. आणि इथे तिशीपासनं ते पासष्टीपर्यंतच्या सगळ्या बायकांचा समावेश इथे आहे यामध्ये.
क्या बात है, क्या बात है, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आणि घर पहिले आणि नंतर खेळ. तसंच सगळ्यांना सांगायची इच्छा आहे की पहिले घर नंतर खेळ. त्यानंतर विजया काजरेकर आहे, प्रांजली आहे, स्वरा कलंत्रे, गौरी, शेफाली, सरिता, अश्विनी, शर्वरी आहे, मधुजा आहे आणि मी स्वतः सौ सरोज आहे, सरोज कलंत्रे.
जरा जोरदार टाळ्या होऊ द्या, सर्वांचं खूप मनोरंजन केलंय. क्या बात आहे. आणि सरोजताई तुम्ही यामध्ये, मी विनंती करतो आमचे पदाधिकारी गुरुनाथ उलवेकर, तसेच हा समीर कणसे, बाळाराम पाटील, बाळाराम रेवण पाटील यांच्या मंगळागौर कार्यक्रमाचा योगसखी ग्रुप डोंबिवली, मंगळागौर केला योगसखी ग्रुप डोंबिवली यांचा आपण सन्मान करीत आहोत. आगरी युवा प्रतिष्ठान दोन हजार चौदा आगरी महोत्सवामध्ये आपण त्यांना सन्मानित करीत आहोत आगरी युवा प्रतिष्ठानच्या वतीने. आणि खरोखर खूप छान असं सादरीकरण झालं तुमचं, खूप खूप धन्यवाद आगरी युवा प्रतिष्ठानच्या वतीने. आणि पुन्हा आम्ही तुम्हाला आमंत्रित करू, धन्यवाद. आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करतो. उद्या सुद्धा या ठिकाणी ऑर्केस्ट्रा श्री बीट्स निर्मित श्री बीट्स निर्मित परंपरा आगरी कोळ्यांची आणि खास करून आगरी आगरी बादशाह दादूस म्हणजे संतोष चौधरी आणि हर्षा पाटील यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे, परंपरा आगरी कोळ्यांची. आजचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. जय महाराज.